श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, संसार म्हटला की तिथं जीव लावणंही आलं, भांडणही आले, पण त्या भांडणातून पुन्हा एकदा नव्याने उभं राहणं हेही तेवढंच आहे. पण जर पुरुषच जर घरातला करता पुरुषच जर चुकीच्या मार्गाला जाऊन चुकीचे रस्ते जर म्हणजे चुकीच्या रस्त्याला जाऊन जर तो ते संपादन करत असेल, तर यात घरातल्या स्त्रीची चूक असते का? अजिबातच नाही. अशीच आजची एक कथा आहे. कथा नाहीये, अनुभव आहेत. स्वामी सेवेकरी आहेत त्या ताई आणि त्यांचाच अनुभव आज आपण ऐकणार आहोत. तत्पूर्वी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या खूप छान आणि अशा सुंदर अनुभवाला आपण सुरुवात करणार आहोत. ताईंचं नाव आहे संगीता गोसावी. ताई सांगतात, माझ्याही आयुष्यामध्ये अशा काही घटना घडल्या की त्यातून मला असं वाटलं होतं मी कधी बाहेरच पडणार नाही आणि पडूही शकणार नाही. कारण का की सगळ्या गोष्टी मनाविरुद्ध घडत होत्या. एक स्वप्नातला जो संसार मी थाटलेला होता आणि जो माझ्या प्रत्यक्षात माझा मी जो अनुभवत होते तो माझा संसार अगदी एक ह्या टोकाला तर एक त्या टोकाला, म्हणजे जे स्वप्न बघितलं होतं ते त्या टोकाला होतं आणि जे प्रात्यक्षिक होतं ते एका टोकाला होतं. त्यातला कोणत्याच गोष्टीचा ताळमेळ कुठंच नव्हता. पण आपण म्हणतो झालेलं आहे आता लग्न, सुखाने संसार करूया, आल्याही काही अडीअडचणी तर त्यावरती मात करून आपण पुढे निघूया. पण जर आपला साथीदारच जर चुकीचा असेल किंवा तो चुकीच्या मार्गाला जात असेल तर ती घरातली स्त्री तरी काय करणार? आणि हे अशाच स्त्रियांच्या बाबतीत घडतं की ज्या खरोखर इमानदारीने अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचं संसार वाचवण्यासाठी त्या अगदी काटेकोरपणे प्रयत्न करत असतात आणि तशाच स्त्रियांच्या पदरी हे असं दुःख येत असतं, हेही त्या ताई सांगत आहेत. आणि हे खरंच रिअल आहे. हे अगदी खरोखर या गोष्टी आहेत की जी स्त्री अगदी प्रामाणिकपणे तिचा संसार, तिची मुलं, तिचा नवरा, घरातली सगळी मंडळींची मनं ती राखते, पण तिचं मन कोणी राखतं आहे का याचा कुठंही अभ्यास केला जात नाही. फार मोजकीच घरं असतात की जिथं सुनेला, जिथं पत्नीला खूप चांगल्या प्रकारे मान दिला जातो. असो, ताई म्हणतात, माझ्याही आयुष्यामध्ये ज्या घटना घडल्या त्या घटना अशा विपरीत होत्या की ज्याची मी कल्पनाही केली नव्हती. खूप छान संसार चालू होता माझा आणि अचानकच माझ्या मिस्टरांना दारूचं व्यसन जडलं. ते जडलं तर ते एवढ्या प्रमाणात वाढलं त्यांचं, हळूहळू करता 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 मी अगदी रात्रीच्या 11-11, 12-12 वाजेपर्यंत त्यांची वाट बघायची, पण ते यायचे नाही. आणि जरी आले तर रात्री 1:30, 2, 2:30 वाजता घरी यायचे. परत आल्यानंतर तेच मारपीट, तेच सगळं काही, केलेली भाजी न खाणं, मला ही भाजी नको, मला आत्ताच्या आत्ता दुसरी भाजी बनवून दे, असा अट्टहास करणं. आणि घरामध्ये पैसे अगदी मोजकेच द्यायचे. कधी तर द्यायचे तर द्यायचे, द्यायचे पण नाही. मी दुकानदाराकडे उधारी करू तर किती करू? शेवटी मलाही त्याला तोंड द्यावं लागायचं. कारण का तर माझे मिस्टर दुकानात जायचे नाही. मलाच त्याला म्हणजे घरातला किराणा आणण्यासाठी मलाच दुकानावरती जावं लागायचं. दुकानावर गेलं म्हटलं म्हणजे तो व्यक्ती मला मागणारच ना, की ताई पहिले अगोदर जी थकबाकी ती पूर्ण करा, मग दुसरं घेऊन जा. घरी आल्यानंतर परत हे तेच जसं आहे तसंच. आज काम करणार, आलेल्या पैशांचा जो काही मोबदला असेल त्याच्या बदल्यात दारू पिऊन यायचे घरात, मारझोड करायचे. मला तर मरा, माझ्या मुलांनाही मारझोड करायचे. ताई सांगतात, आज ते दिवस आठवले की असा ऊर भरून येतो. आणि मी आज जे जीवन जगते ते खरोखर तसंच आहे का? श्रोते हो, असे अनुभव जेव्हा सांगताना सुद्धा असं म्हणजे हृदय पिळून निघतो की खरंच त्या माऊलीने काय काय सहन केलं असेल तिचा संसार वाचवण्यासाठी. ताई सांगतात, अगदी माझ्या याच्यापर्यंत आलेलो होतो आणि मला कोणीतरी सांगितलं की ताई तुम्ही आता स्वामी सेवा करा, म्हणजे स्वामी सेवेला लागा, हे तुमचे सगळे प्रश्न सुटतील हो. आणि हळूहळू मी तेच करायला लागले. मला देवधर्माची आवड तर पहिल्यापासूनच होती. मग हळूहळू त्यामध्ये स्वामी सेवाही मी करू लागले. तेवढी पूर्ण काही जमत नव्हती, परिपूर्ण तर येत नव्हती, पण जशी मिळेल तशी, जशी जमेल तशी मी करायची. रोज तारक मंत्र ऐकणं, स्वामी महाराजांचा मंत्र ऐकणं, हे मी रोज करायची. येता जाता स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या चालू होत्या. आणि मला एकदा केंद्रातल्या ताईंना मी प्रश्न केला, म्हणजे मला बऱ्याच स्त्रिया सांगायच्या की बघ तू एवढं सगळं सहन करते घरामध्ये, तू एकदा तरी प्रश्न टाकून बघ गं, तू एकदा तरी प्रश्न टाक, म्हणजे जेणेकरून तुला ह्या सगळ्या त्रासातून तुझी सुटका तरी होईल, म्हणजे जेणेकरून तुझ्या मिस्टरांचं जे काही व्यसन आहे ते त्यातून दूर होतील, ते व्यसन सुटेल त्यांचं. मला केंद्रातून सेवा मिळाली की ताई तुम्ही 41 दिवस रुद्रपाठाची सेवा करा, तारक मंत्राची सेवा करा. मी रुद्रपाठाची सेवा 41 दिवस न चुकता मी केली. जे काही माझे 5 दिवस असतील ते सोडून मी कंटिन्यू सेवा मी पूर्ण केली, पण त्यांना तीळ मात्रही फरक पडला नव्हता.
पुन्हा तीच निराशा माझ्या पदरी. रोज मारझोड मारझोड तेच चालू असायचं. शरीर अगदी म्हणजे जसं चाळणीला चित्रे पडतं अगदी तशाच प्रकारे झालेलं होतं. शरीर मार सहन करून करूनही ते किती करणार, त्याच्याही काहीतरी सीमा असतात. आणि वरतून बोलणं एवढं काटेकोरपणे की जणू जसं काही खरोखर मी खूप मोठा काही गुन्हा करून त्यांच्या घरामध्ये आलेली होती. ताई म्हणतात, मी तारक मंत्राचं तीर्थही सुरू केलं. पण एके दिवशी त्यांनी मला एवढं मारलं, एवढं मारलं की अक्षरशः माझ्या डोक्यातून रक्त बाहेर यायला लागलं. मग मी मात्र ठरवलं, आता मी इथं थांबणार नाही. मी एवढ्या रात्रीच्या वेळेला 11, 11:30 किंवा 11:45चा वेळ असेल, मी त्या दिवशी निघाले बाहेर. आणि त्या दिवशी होता गुरुवार. मी त्याच दिवशी घरातून बाहेर निघाले. माझी मुलं रडत होती, "आई आपण कुठं चाललो आहोत गं? आई सांग ना काय, आपण कुठं चाललो?" अशी गावाकडच्या भाषेमध्ये मुलं आईला विचारत होती. आई म्हणते, "बाळा, आपण योग्य ठिकाणी चाललो आहोत. तुम्ही फक्त गपचूप चला, रडू नका." पण माझी मुलं इतकी गोड, माझी मुलं इतकी शहाणी की रस्त्याने चालताना आवाजसुद्धा केला नाही. अगदी गुमाने माझ्यासोबत चालले. कारण रोजचे चित्र ती बघायची, कोवळी कोवळी मुलं, त्यांच्या मनावर काय परिणाम होत असेल याचा मी रोज विचार करायची. ताई म्हणतात, मी घरातून निघायच्या अगोदर माझ्या भावाला फोन केलेला होता की भाऊ आता बस झालं, माझ्याच्याने नाही सहन होत. माझा भाऊ मला बोलला, ताई तू आता तिथं थांबू नको, एक क्षणही वाट बघू नको, तू आता निघून ये, मी येतो तुला घ्यायला, मुलांना घेऊन निघ घरातून. मी त्या दिवशी घरातून निघाले. माझा भाऊ अर्ध्या रस्त्यातच आम्हाला भेटला. जवळजवळच गावं आहेत, तर तो लगेच मला तिथं घ्यायला आला गाडीवरती आणि मी मुलांना घेऊन घरी गेले. रात्र तर माझी पूर्ण रडण्यातच गेली, कारण रोज रात्री उशिरा येणारा व्यक्ती त्या दिवशी लवकर आलेला होता आणि मला एवढी मारझोड केलेली होती की माझ्या डोक्याला सुद्धा दुखापत झालेली होती. आईने घरगुतीच इलाज केला माझा. माझ्या डोक्याला पट्टी वगैरे बांधली आणि माझ्या वडिलांनी ठरवलं, आता तू तिथं जायचं नाही बेटा, तुला जे काही मिळेल शिळी भाकर म्हण, ताजी म्हण, तू इथंच खा आणि इथंच राहा, पण तिथं जाऊ नको.
आई रडत होती, भाऊही रडत होते आणि माझे वडीलही रडत होते, की हे कोणत्या, हे देवा तू कोणत्या याचं हे पाप भरायला लावतोय आम्हाला. आमची सोन्यासारखी मुलगी आम्ही त्या घरात दिली आणि हे काय नको ते होऊन बसलं. साहजिकच आहे, प्रत्येक आई-वडिलांना वाटतं की आपली मुलगी सुखात असावी, दिलेल्या घरी ती सुखी असावी, गुण्या गोविंदाने तिचा संसार सुरळीत चालू असावा. प्रत्येक आई-वडिलांची अपेक्षा असते. पण हे सुख प्रत्येकाच्या आयुष्यात नसतं. ताई सांगतायत, हे जे सुख आहे हे प्रत्येक मुलीच्या आयुष्यात नसतं. जिच्या आयुष्यात असेल ती खरोखर खूप, तिने मागच्या जन्मात खूप सारी पुण्य कमवली असते. ताई म्हणतात, मी अशा गोष्टीतून 6 महिने काढले विचार करता करता करता, पण माझा स्वामी नामाचा जप हा सुरूच होता. अधूनमधून त्यांचे फोन यायचे, पण मी काही उत्तर द्यायचे नाही. एके दिवशी त्यांनी माझ्या वडिलांना फोन केला आणि म्हणाले, मामाजी, मी आता पुन्हा ती चूक करणार नाही. मी माझ्या बायकोविना अपूर्ण आहेत. मी तिला घ्यायला येतो आहे. माझ्यासोबत तिला पाठवा. माझ्या वडिलांनी सांगितलं, जावई बापू, मुलगी माझी आहे, बायको तुमची आहे, पण ज्या मर्यादा आहेत त्या तुम्हालाही सांभाळायच्या आहे आणि मलाही सांभाळायच्या आहे. नको तो प्रकार तुम्ही करून ठेवलेला आहे. मी एकटा ह्या गोष्टीचा निर्णय घेऊ शकत नाही. मी माझ्या मुलीला विचारेल, तिच्या जर मनाची तयारी असेल तरच मी तिला तुमच्यासोबत मी पाठवणार, नाहीतर मी पाठवणार नाही. 2-3 दिवस पुन्हा त्यांचे सारखे सारखे फोन आले. मग माझ्या वडिलांनी मला विचारलं, बघ बेटा काय करायचं आहे तू सांग, तुझा निर्णय, तू जो निर्णय घेशील तो आमच्यासाठी योग्य असेल आणि तुझ्यासाठी योग्य असेल. एक चान्स देऊन बघ काय होत आहे काय नाही ते, त्याच्यानंतर आपण बघू. मग मी पण मनाची खूप मोठी तयारी केली, कारण स्वामी सेवा सुरूच होती. सगळ्याच गोष्टींचा विचार मी फक्त पॉझिटिव्हच करत होती आणि एका नवीन आशेने, नवीन एका उमेदीने मी उभी राहिलेली होती. मी जाण्याचा निर्णय घेतला. ते मला घ्यायला आले आणि खूप आनंदी होते जेव्हा घ्यायला आले तेव्हा. मी घरी तर आले, 6 महिन्यानंतर मी घरी आलेले होते. घरामध्ये जिकडे तिकडे बघावा फक्त कचरा होता. देवहाऱ्यावर तर अगदी जणू जसं जाळं बांधलं गेलेलं होतं. स्वामींची प्रतिमा, स्वामींची मूर्ती वाटतच नव्हतं की हे ते आहे, हे माझं देवघर आहे असं वाटतच नव्हतं. मी गेल्या गेल्या 4-5 दिवस फक्त घर स्वच्छ करण्याचंच काम केलं.
आता सगळं काही सुरळीत सुरू होतं. 1-1.5 महिना पालटून गेलेला होता. यांची दारू पिण्याचं जे व्यसन होतं तेही बंद झालेलं होतं. आता मुलांचा लाड करायचे, काय नको ते सगळं बघायचे. घरात काय आणायचं आहे, मुलांना काय आणायचं आहे, खाऊ आणायचं आहे, काय करायचं आहे, सगळं काही बघत होते. आणि अचानक मला घरामध्ये असा वेगळाच आवाज यायला लागला. कधीतरी घुंगरांचा आवाज यायचा, तर कधी भिंतीवरती मला कोणाची तरी सावली आल्यासारखं वाटायचं. कदाचित असं वाटत होतं, हा माझा भास आहे का? 1-2 वेळा मी असंच सोडून दिलं. पण एके दिवशी खूप जोरजोरात घुंगरांचा आवाज येऊ लागला. भिंतीवरती अगदी प्रचंड मोठ्या प्रमाणात ती मला प्रतिमा म्हणजे ती सावली दिसायला लागली आणि मी खूप घाबरले त्या दिवशी. पण मनातून माझा जप हा सुरूच होता. मग मी पुन्हा मठामध्ये गेले आणि तिथं सांगितलं की मला असले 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 भास होत आहेत. मला मठातील ताईंनी मला सेवा दिली की ताई तुम्ही घाबरू नका, काहीच होणार नाही, तुम्ही फक्त नवनाथ महाराजांचं तुमच्या घरात पारायण करा, सगळं काही सुरळीत होईल. आणि मी तसंच केलं. मी घरी आले, पोथी नव्हती, म्हणजेच ग्रंथ नव्हता माझ्याकडे. मी तो ग्रंथही घेऊन आले. ग्रंथ घेऊन आले, मी सेवा सुरू केली. 3 दिवस खूप छान पार पडले. पण चौथ्या दिवशी मात्र सकाळी मी जशी उठले तशी माझी पोथी जिथं माझं म्हणजे मी पोथी ठेवलेली होती ज्या चौरंगावरती, तिथं माझी पोथीच नव्हती. मी खूप घाबरले. मी घरात सगळीकडे शोधली, पण ती पोथी मला कुठंच सापडली नाही. खूप घाबरली, खूप रडू पण आलं, की असं काय झालं तरी काय? पण एवढं मात्र नक्की होतं, की घरामध्ये काहीतरी आहे. कारण सगळ्या वस्तू पण अस्ताव्यस्त फेकल्या गेलेल्यासारख्या होत्या देव्हाऱ्यातल्या. म्हणजे हलल्यासारखं होतं सगळं काही. या गोष्टीवर विश्वास ठेवावा की नाही हे मला काहीच कळत नव्हतं. पण मी परत पुन्हा त्या केंद्रातल्या ताईंना संपर्क केला, म्हणजे मठातल्या त्या ताईंना, आणि ताईंना विचारलं, ताई असं असं माझ्यासोबत झालेलं आहे. ताई बोलल्या, ताई काळजी करू नका, पोथी तुमच्याच घरात असेल, तुम्ही शोधा, एक एक कोपरा शोधा घरातला, कुठं ना कुठं तरी ती नक्कीच सापडेल. आणि मी तेच केलं. अगदी घरातला एक न एक कोपरा मी शोधायचा प्रयत्न केला आणि मला एका कोपऱ्यामध्ये ती पोथी पडलेली दिसली. मी ती पोथी उचलली आणि मला ताईंनी सांगितलेलं होतं, ताई काही झालं तरी आजचं पारायण तुम्ही सोडायचं नाहीये. मी तशीच ती पोथी घेतली आणि त्या चौरंगावरती ठेवली आणि मी पुन्हा त्या पोथीचं पारायण करू लागले.
एक दोन वेळा ती सावलीसुद्धा मला दिसली भिंतीवरती, मला घुंगरांचा आवाजही यायचा, पण मी मात्र माझ्या जिद्दीवरती अगदी दटून राहिले आणि मी ती सेवा अगदी परिपूर्णपणे पूर्ण केली आणि शेवटच्या दिवशीही अगदी छानपणे त्या सगळ्या सेवेचं उद्यापनही केलं. म्हणजे जे पारायणाची सांगता असते ती पण मी अगदी खूप सुंदरप्रमाणे पार पाडली. आणि त्यानंतर माझ्या घरामध्ये ताई सांगताहेत, कोणत्याच घुंगरांचा आवाज आला नाही किंवा कोणतीच सावली मला घरात दिसली नाही किंवा कोणतेच किंचाळण्याचे आवाजही मला माझ्या घरात आले नाही. पण मी आजही ते जे माझ्या चौरंगावरची पोथी कुठं गायब झाली होती, तो दिवस मात्र मी आजही विसरलेली नाही. बरेच लोक म्हणतात हे नाहीये, पण आहे. जो अनुभवतो त्यालाच कळतं की ह्या खरोखर घटना आहेत का? हो, आहेत, त्या माझ्यासोबत घडलेल्या आहेत. पण मला तारून काढणारे माझे स्वामी होते आणि माझे नवनाथ होते. तर श्रोते हो, बघा अनुभवाची सुरुवात कुठून झाली आणि ती कुठपर्यंत गेली. आणि ताई तेही सांगताय की आज माझ्या संसाराला 15 वर्ष झालेले, माझा संसार खूप सुरळीत आनंदाने सुरू आहे. माझ्या पतींचं व्यसन हे त्यावेळेला सुटलं, त्यावेळेचं कायमचं सुटलं आणि आज माझी मुलंही खूप मोठी-मोठी झालेली आहेत आणि ते प्रसंग आठवले की आजही माझ्या डोळ्यात पाणी येतं की खरोखर ज्या स्त्रिया हा त्रास सहन करतात त्यांना खरोखर किती त्रास होत असेल. तर श्रोते हो, आपण अशाच शुभेच्छा ताईंना देऊया की स्वामी महाराज तुमच्या हातून कायमस्वरूपी अशाच चांगल्या चांगल्या सेवा करून घेत राहो आणि पुढेही करून घेत राहो, एवढंच आपण सांगणार आहोत. आणि आजची केलेली सगळी सेवा आपण स्वामींच्या चरणी अर्पण करूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला म्हणजेच कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अनुभव जे काही असतील ते तुम्हाला ऐकायला मिळतील. तर चला, वेळ न घालवता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.